राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे फक्त दुकानदारी चालवण्यासाठी एकत्र आले आहेत. नवनीत राणा. लोकसभेमध्ये तुम्ही जिंकले तेव्हा म्हटलं लोकशाही जिवंत आहे. लोकसभेमध्ये पराभूत झाले तर म्हणता लोकशाहीची हत्या झाली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे फक्त दुकानदारी चालवण्यासाठी एकत्र आले आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यावर माजी खासदार नवनीत राणा यांची टीका, त्यासाठी हा मोर्चा आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत येण्यापूर्वी राज ठाकरे म्हणायचे मस्जिद वगैरे भोंगे काढा, हनुमान चालिसा म्हणायला लावत होते. एक वेळ अशी येईल उद्धव ठाकरे त्यांच्यावर को त्यांना लोकांच्या घरी जाऊन मत मागावे लागेल.
मुंबईत मोर्चा निघालेला आहे राज ठाकरेजींचा आणि उद्धव ठाकरेजींचं. मला एवढंच विचारायचं आहे की आज तुम्ही जे म्हणतात आहे की मतांची चोरी केली, लोकसभामध्ये जेव्हा लोकांचे पराभव झाले तेव्हा तुम्हीच तुमचे शब्द आहे की लोकशाही जिवंत आहे, आणि विधानसभा तुम्ही पराभूत झाले तेव्हा तुम्ही म्हणतात की लोकशाहीची हत्या झाली. तर माझा प्रश्न आहे उद्धव ठाकरेजींना आणि राज ठाकरे साहेबांना की राज ठाकरे साहेब, तुम्ही उद्धव ठाकरेजींसोबत येण्यापूर्वी तुम्ही म्हणायचे की मस्जिदवरचे भोंगे काढा, हनुमान चालीसा लावा, हातात भगवा घ्या, हातात डंडे घ्या, आणि आज त्याच ठाकरेजींसोबत, उद्धव ठाकरेजींसोबत तुम्ही बसल्या आणि तेच उद्धव ठाकरेजी म्हणतात की हे लोक आणि आपण भाऊ भाऊ आहे. आणि पहिले तुमची विचार काय होती आणि आता काय विचार आहे, फक्त एकच विचार आहे की दुकानदार उघडे राहावा, त्याच्याकरिता तुम्ही दोघं भाऊ एक आलेले आहे. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे भाऊ म्हणून, एक परिवार म्हणून की तुम्ही सोबत आले, पण विचारांसाठी आले असते तर बाळासाहेबांना खूप चांगलं वाटलं असतं. मी तुम्हाला एवढंच सांगेन की आज तुम्ही रोडावर हात जोडण्यासाठी, मतं मागण्यासाठी बाहेर आलेले आहे. एक वेळ अशी येणार आहे उद्धव ठाकरेजींवर की एवढे मजबूर झाले आहे की ते प्रत्येक घरी जाऊन मतं मागण्याची वेळ त्यांच्यावर येणार आहे. तर मी एवढंच म्हणेन पूर्ण महाराष्ट्राची जनताला की ठाकरेजींचं सगळ्यांनी पाहिलेलं आहे, गेल्या किती वर्षापासून टोमणे मारण्यासाठी ते काम करतात आणि फक्त दुकानदारी चालू राहावे याच्याकरिता आजचा हा मोर्चा आहे. आणि त्याचा सगळ्यात मोठा प्रतीक तोच आज दिसत आहे की यांना लोकांचे प्रगतीसोबत काहीच घेणं देणं नाही, यांना यांच्या राजकारणाची दुकानं कसे चालू राहील फक्त त्याच्यासाठी आजचा मोर्चा आहे.